त्या बानूच्या घराला पाहुणी गोड गालात हसवलं, पाहुणी गोड गालात हसवलं, माझ्या मल्हारीला प्रेमात फसवलं. पाहुणी गोड गालात हसवलं, माझ्या मल्हारीला प्रेमात फसवलं. वा वा. चंदना फुलाला बानूच्या घराला, चंदना फुलाला बानूच्या घराला, पाहुणी गोड गालात हसवलं, पाहुणी गोड गालात हसवलं, माझ्या मल्हारीला प्रेमात फसवलं. पाहुणी गोड गालात हसवलं, माझ्या मल्हारीला प्रेमात फसवलं. वा वा. हो हो, म्हणून प्रेमाचा, म्हणून प्रेमाचा टाकला डाव, म्हणून प्रेमाचा टाकला डाव, त्या बानून प्रेमाचा टाकला डाव. चाकरी करतो तिच्या घरी खंडेराव. हो, म्हणून प्रेमाचा टाकला डाव, चाकरी करतो तिच्या घरी खंडेराव. मेंढ्या नेतो या चराया, पाणी मी भराया. नेतो या चराया, मेंढ्या पाणी मी भराया. राजाला कामात फसवलं, त्या राजाला कामात फसवलं. त्या त्या बानून प्रेमाचा टाकला डाव, चाकरी करतो तिच्या घरी खंडेराव. मेंढ्या नेतो या चराया, आसा असं कर की. देव पाणी मी भराया. त्या राजाला तिनं कामात कसवलं, त्या राजाला तिनं कामात कसवलं. माझ्या मल्हारीला प्रेमात फसवलं. पाहुणे गोड गाण्यात हसवलं, माझ्या मल्हारीला प्रेमात फसवलं. हो. अरे बाबा, वाघ्या मुरळीचं नाचकाम कसं झालं पाहिजे म्हणलं बाबा?
ओ बाई.
कसं झालं पाहिजे?
वाघ्या मुरळीचं नाचकाम, मला काय ह्यांचं नाचकाम पटना झालंय.
काय झालं काय?
ही गड्यावणी नाचायला आणि ती बाईवणी नाचायला लागली.
मग कसं नाचू ती?
हेल्ट बेल्ट करून बघा की काय जमत असलं तर. अरे हो कुठं?
अरे त्याचं सिलेंडर संपलं, याचं भरून आणलंय रे.
नीट नीट वाघ्या मुरळीचं नाचकाम एकदम ठासून घोळून गव्हाच्या पिठासारखं बारीक बारीक मोठं बारीक मोठं कसं असतं?
खंडोबा बोल की बसला.
बारीक मोठं बारीक मोठं. तुझ्या आईच्या वटीत वर वाट.
ए बिना पुरुषा.
बरं म्हणतोय मी, काय गोष्ट सांगायला लागलोय. अरे बारीक मोठं बारीक मोठं नाचायचं वागोबा कसं?
हो द्या म्हणलं बारीक.
अरे खाली बसून जरा उठून जरा लुळून जरा.
इकडं तिकडं तिकडं इकडं.
परसू आगावपणा करतोय, परसूला जमत नाही, परसूचा अभ्यास जास्त आहे. बसा खंड मास्तर, आजच्या दिवसच आहे. वाघ्या मुरळीचं नाचकाम दाखवायचं बाबा.
पाहिजे.
हा चालू करा, चालू करा लवकर.
चला हो द्या म्हणलं बारीक. शाबास.
वा वा.
ए रे बाई, तुझ्या बाबळीची खोड आणि बेशरम झालं कसं हात किती का कदा.
बारीक.
हॅलो बाई, हॅलो. शाबास.
काय झालं?
वागोबा, त्यांचा जन्म काय पावसाळ्यात झाला का बाबा?
हा. काय झालं काय?
ती नाचाय कशी लागली ती?
कशी नाचा लागली ती?
पावसात बेडकं पडल्यावर.
अरे ती पावसाळ्याकडेला तिथं.
लागा पाऊस पडल्यावर कशी बेडकं पडते ती, अशी नाचायला लागली बाबा.
हा हा.
असलं नाचकाम पटत नाही बाबा.
बारीक झालं पाहिजे.
नाचकाम कसं झालं पाहिजे?
कसं झालं पाहिजे?
एकदम बारीक झालं पाहिजे.
बारीक.
एकदम बारीक.
वाद्यकाम कसं वाजलं पाहिजे?
वाद्यकाम कसं वाजलं पाहिजे?
किडकिड दिसणार, किडकिड दिसणार. हे बिना पुरुषा.
कमी कर की रे एकदाच.
हो द्या म्हणलं बारीक.
होय, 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 होय. बसून उठून झालं पाहिजे, बसून उठून.
हलवा वाघोबा, हलवा.
वा, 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 वा.
त्याच्यापेक्षा बारीक खंडू मास्तर. बारीक, बारीक, बारीक.
सिलेंडर हलवा वाघोबा, सिलेंडर. बरं बारीक. अजून बारीक.
वाघ्याला हलवायला हो. ए, थांबा, थांबा, थांबा. असलं काय बी वाजवू नका, हिनं नाचायला लागले, ह्यानं लागला नागिन वाजवाय. नागिनीच्या आवाजाने इरुळे बिरुळे आल्यावर पुन्हा काय करावं? तसलं काय वाजवू नको नागाचं, सापाला तुम्हाला भ्या वाटतंय आधी.
ओ बाई, त्या नवरदेवाकडे जावा म्हणलं बाबा.
हा.
त्यांना थोडा भंडारा लावा.
बर.
दिवट्या म्हणजे आज देव माणूस असतो.
हा, हा.
दिवट्या आज सजला पाहिजे.
वडा, वडा. मला माईक वर.
दिवट्या आज सजला पाहिजे.
पाहिजे बरं का. कसं आहे म्हणजे वाघोबा, दिवट्याची चेष्टा कशात झाली पाहिजे माहिती आहे का?
आहा. कशामुळं?
चेष्टा कुणी आणि केव्हा केली तुम्हाला माहित नाही.
बर.
हा, ज्यावेळेस पालपेंबरी मल्हारी आणि म्हाळसाराणीचं लग्न झालं, त्याच दिवशी मल्हार देवाच्या घरी असाच जागरण गोंधळाचा कार्यक्रम होता म्हणले.
आहा. बर. असाच होता.
त्याच दिवशी मल्हार देवाचा मेहुणा म्हणले, तो म्हाळसाराणीचा भाऊ.
बर. आहा. कोण?
खेकडे प्रधान.
ए, खेकडे प्रधान का?
अहो, हेगडे प्रधान म्हणले.
हेगडे प्रधान का?
त्या हेगडे प्रधानाने त्या मल्हार देवाची चेष्टा केली म्हणले बाबा.
आहा.
म्हणून तेव्हापासून पद्धत आहे की दिवट्यात तरी थोडी तरी चेष्टा मस्करी झालीच पाहिजे.
बरोबर आहे.
हा, एक काम करा म्हणजे वाघोबा.
हा.
मी त्यांना शिजवतो.
हा, शिकवतो का काय हे करतो?
अरे सजवतो म्हणलं रे.
हा, हा, असं. मुरलीबाई.
हा, जावा.
जावा.
तुमच्या नाजूक हातानं थोडा भंगार घ्या.
आणि टोपी द्या त्यांना.
हा बाई, भंगार घ्या थोडा बरं का.
ए, भंडारा म्हणावं.
हा, भंडारा घ्या.
हा.
त्यांना तोंड भरून भंडारा लावा बरं का.
होय रे.
दिवट्या दादा जरा सजला पाहिजे.
हा.
मुरळीचा हात नाजूक आहे, आमचा निबर लागतंय काय?
असू दे, असू दे. आता तर बाय वाढायला लागली.
हो, त्यांना टोपी द्या तो पण.
त्यांचा चांगला आदर सत्कार झाला पाहिजे बाई.
आदर सत्कार झाला पाहिजे.
आणि त्यांच्याकडून 501 रुपयाचं बक्षीस घेऊन यायचं बाई बरं का.
त्यांच्याकडून 501 रुपयाचं बक्षीस घेऊन यायचं.
त्यांनी जर बक्षीस नाही दिलं वाघोबा, तर सांग ना बाईला बरं का.
नाही दिलं सांग ना बाईला.
ती दिवट्याचा एकटाच मागा बसत तेल घालतोय.
बर.
त्याच्या जोडीला तुम्ही बसा तेल घालायला.
ए, झाला.
हा. वाघोबा.
हा हा.
सांग ना मुरळीबाईला.
सांग ना मुरलीबाईला.
त्यांच्या तोंडात आंबू द्या.
ए, आंबू द्या का काय?
अरे लिंबू द्या म्हणलं रे.
लिंबू म्हण की मग.
हा हा.
ए, आंबूचं बघ काय होतंय. आंबूचं बघ की काय होतंय. आंबू.
हा, लिंबू द्या त्या तोंडात. चला मग दिवट्यात होता या. बाई हो का, टोपी घाला त्यांना आणि त्यांचा चॅनल फिरवा, त्यांना अँटीना जोडा. काढू नका, काढू नका. जय जेजुरीच्या खंडेराया म्हणा. या, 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 नाही, जय जेजुरीच्या खंडेराया, तू माझ्या नवसाला पाव. तू जर माझ्या नवसाला पावला तर माझी पुढच्या वर्षी दोन लग्न होते म्हणून. वाघोबा.
हा.
त्यांच्या तोंडातून लिंबू बाहेर काढा.
बर.
आणि त्यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस घेऊन या.
बर.
समजा त्यांनी जर बक्षीस नाही दिलं, तर त्या दिवशी त्याला काय करायचं माहित आहे का?
नाही दिलं, काय करायचं?
या आपल्या चारी मुलगी बरोबर एक तास भर डान्स करायचा बरं का.
एक तास नाचायला पुढे यायचं.
हा.
बघा, चला.
ए ए, सोपा.
तुमच्याकडे असतं, तिकडे ATM आहे.
500 रुपये देऊ नका नाचा ये.
यांच्याकडे असतं. नाहीतर एक अर्धा तास नाचा. मग द्या, 500 रुपये द्या.
500 रुपये द्या आणि आपला मिशी मिटवा.
हा, उकरा.
ए, उकरा का खांदा?
हा, उरका म्हणलं.
हा.
किस फोडा, चोऱ्या करा.
ए, चोऱ्या करा म्हणतो काय 500 पाय?
अहो, चोर खिशात घाला म्हणतोय पैसे काढायसाठी.
चोर खिशात हात घाला म्हणतो.
हा, ह्याच्या पायी तुम्हाला मटण कमी खावा म्हणतो, तुम्हाला ऐकायला कमी येतंय जरा.
जरा कानात ही झाले रे.
हा, त्या माऊलीमुळे तुम्ही सुद्धा भरायला लागला आज जोर.
तुम्हाला दोघांना जनावरावर कोण ठेवायचं नाही.
हा.
उगा तुम्हाला आणलंय.
एक तर माग लागून आलोय ते आलोय.
हा.
आगाव बोलल्यावर फोन पे करण्यात येईल.
देवट्याचा जरा सांगणार बक्षीस द्या बरं का लवकर, तुमच्यामुळे कार्यक्रम थांबलेला आहे.
सांग नाही. नाहीतर आरती करणार डायरेक्ट.
हा.
नाही ड्युटी पैसे दिलो काय करा.